सर्वांना जय भीम. अतिशय निंदनीय घटना घडली. आजही या देशात, या राज्यात आमची काय अवस्था आहे. बीड जिल्ह्यामध्ये आंबाजोगाई तालुक्यात जवळगाव आहे आणि या जवळगावमध्ये गेल्या 75 दिवसापासून गायरान जमिनीमध्ये आंदोलन सुरू आहे. 40 वर्षापासून ते गायरान कसतात. सर्व भूमिहीन आहेत, अनेक जण बौद्ध आहेत, मराठा कुटुंब सुद्धा त्याच्यात एक आहे. आणि ती जमीन सरकारला पाहिजे. जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश दिलेत आणि जिल्हाधिकाऱ्यांमार्फत ती जमीन MSCB कडे गेली आणि MSCBच्या माध्यमातून आता तिथं सौर ऊर्जा प्लांट टाकायचा आहे. काहीतरी गंगा माऊली नावाचे प्रायव्हेट कंपनी आहे, प्रायव्हेट लिमिटेड, त्यांना 17 एकर जमीन पाहिजे आणि ही 17 एकर जवळगावची भूमिहीनांची त्यांना लुटायची. तहसीलदार, जिल्हाधिकारी, DYSP, PI सगळे याच्यात सामील आहेत. हा गंगा माऊलीचा मालक जो आहे तो कुणाचा कार्यकर्ता आहे? धनंजय मुंडेचा हा मतदारसंघ आहे. आणि एका शिवारात उन्हात तानात आया बहिणी गेल्या 75 दिवसापासून बसल्यात. मी 45व्या दिवसाच्या आंदोलनाला भेट दिली, आक्रोश केला. बरं, हे प्रकरण कोर्टात चालू आहे. तहसीलदारला बोललो, जिल्हाधिकाऱ्यांना बोललो, DYSPंना बोललो. मला आश्वासन दिलं की कोर्टातलं प्रकरण मार्गी होत नाही तोपर्यंत आम्ही तिकडे जाणार नाही. आणि काल किती भयंकर 17 लोक बसले तो 17, 2-4 डबे, शेकडो पोलीस, JCB, जणू काय नो आम्ही आतंकवादी आहेत, दहशतवादी आहेत. बंदुकी घेऊन गोळ्या झाडा ना. भूमिहीन आहोत, कसे भूमिहीन आहोत याचा कोणी इतिहास काढायला तयार नाही. कशाच्या जमिनीच्या खाली काय लपलंय, मुडद्यांचा संशोधन सुरू आहे. मुडदे 400, 500, 1000 वर्षापूर्वीच्या मुडद्यांचं संशोधन सुरू आहे. पण आम्ही या देशात भूमिहीन का आहोत याचं संशोधन कोणी करत नाही.
अतिशय भयंकरपणे काल त्या जमिनीवर अटॅक करण्यात आला आणि महाराष्ट्राला हादरून टाकणारी घटना घडली, पण मीडियात आणि कुठंच याची बातमी नाही. जवळपास 5 ते 6 जणांनी विष प्राशन केलंय तिथं. किती धक्कादायक आहे. 5 ते 6 जणांनी विष प्राशन केलंय. तो आक्रोश बघितल्यावर अंगावरती काटा फुटतोय. कर्त्या पुरुषांनी सगळ्याची सगळ्या विष प्राशन केलंय. आणि जेव्हा माशासारखे आमचे लोक तडफडायला लागले तर त्यांना हॉस्पिटलमध्ये सुद्धा ते घेऊन गेले नाही, तर पळ काढून पळाले पोलीस. चेतना तिडके, DYSP Chetana Tidke, तुम्हाला मी फोनवर त्या दिवशी माहिती दिली होती की इथं मोठी घटना घडणार आहे, पण तुम्ही कोण का आणि कशा आहेत हे आता महाराष्ट्राला सांगायची वेळ आलेली आहे. अंबाजोगाईचा पोलीस निरीक्षक कुणासाठी काम सुरू आहे? कुणासाठी काम सुरू आहे? धनंजय मुंडे आमदार आहे तुम्ही, तुम्ही काय करायला लागलात? योग्य नाही. त्या गावामध्ये 300 एकर गायरान आहे, 300 एकर. तुम्हाला 17 एकर दलितांचीच बरी दिसली. अरे ग्रामपंचायतनी ठराव केला त्या जवळगावच्या की आम्हाला ही गायरान द्यायची नाही सौर ऊर्जाला, तरी तुम्ही दादागिरी करता. काय चाललंय आमच्या राज्यामध्ये? काय परिस्थिती बिकट झाली? आमचा प्रश्न कुणाला कळायला तयार नाही. आज 6 ते 7 जण ते अंबाजोगाईमध्ये ऍडमिट आहेत. लय ताकदवन पुढारी मानणारे फिरत असतात. काल तिथं कुत्रं सुद्धा त्यांना बघायला गेलं नाही. आमच्याच मराठवाडा युवक अध्यक्ष अमोल वाघमारे तात्काळ धावून ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा त्या हॉस्पिटलमध्ये गेला. अशी चळवळ चालणार आहे आपली. आपले माणसं विष पिऊन तडफडून मरायला लागलेत तरी आपल्याला जाग येणार नाही. आणि नुसताच वरवरचा डंका मिरवायचा. काय दिलंय गेल्या 40 वर्षात समाजाला? याचं उत्तर द्या. काही दिलेलं नाही. विभागीय आयुक्तांना मी सहज भेटलो या सगळ्या प्रकरणाबद्दल.
विष प्यावं लागतंय आमच्या माणसाला. विभागीय आयुक्त म्हटले की 2010 पर्यंत जमिनी रेग्युलायझेशन करा, नियमित करा, आम्ही तयार आहोत करायला, पण मंत्री महोदय रामदास आठवले साहेबांनी लिडिंग केली पाहिजे. मंत्री महोदय सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांनी लिडिंग केली पाहिजे. सामाजिक न्याय विभागाचे प्रधान सचिव झालेत हर्षदीप कांबळे. रामदास आठवले, संजय शिरसाट, हर्षदीप कांबळे यार तिन्ही प्रमुख सामाजिक न्यायाचे आहेत. काढा ना एक GR. नायक पिक्चर बघा अनिल कपूरचा. निदान जमिनी तरी आम्ही आमच्या समाजाला देऊ. 2010 पर्यंत जेवढ्या गायरान ताब्यात आहेत तेवढ्या तर रेग्युलर करा, सातबारे द्या. हे धरलेल्या जमिनी सुद्धा मेलेल्या अवस्थेत असतात. त्याच्यावर लोन होतं, त्याच्यावर कोणी कर्ज देतं, त्याच्यावर कोणती स्कीम येते, दुष्काळ पडला तर मोबदला मिळतो. मेलेल्या अवस्थेतल्या जमिनी आम्ही नीटनेटक्या करतो आणि पसाभर पोटापुरतं स्वाभिमानाने जगता यावं म्हणून जगण्याचा प्रयत्न करतो. तर त्यासाठी तुम्ही JCB, गाड्या, पोलीस फोर्स का तर सौर ऊर्जा प्रायव्हेट लिमिटेड कंपनीला जमीन द्यायची, प्रायव्हेट लिमिटेड कंपनीला सरकारची गायरान जमीन द्यायची का तर तो मालक कोणत्या तरी नेत्याचा कार्यकर्ता आहे आणि त्याच्यासाठी सगळी यंत्रणा कामाला लागली. सखोल चौकशी झाली पाहिजे. आमच्या माणसांना विष पिण्याची जी वेळ आली त्या सगळ्यांना सस्पेंड केलं पाहिजे. प्रकरण कोर्टात चालू आहे, स्टेसाठी बोर्डावरती आहे. निकाल लागेपर्यंत तुम्ही थांबत नाहीत. तुम्ही आम्हाला म्हणले ना निकाल लागेपर्यंत थांबतो आम्ही, मग लागू द्या ना निकाल. का पाठवता पोलीस, का पाठवता JCB, का आमच्या माणसांना हळहळ करता, का आमच्या माणसांना उन्हातानामध्ये मारता? अरे आज 75 दिवस झालं त्यांनी मजुरीच केली नाही कुठं, ते त्यांच्या शेतात बसलेत. जगणार कसे ते? मजूर आहेत, त्यांना राशन नाही, सामाजिक न्याय विभागाचं कुणी त्यांना मदत करत नाही. चळवळी आता काही भयानक अवस्था झालेली, लक्ष देत नाही. काय करायचं, कसं जगायचं त्यांनी? गंभीर प्रश्न आहे. बीडच्या अंबाजोगाईच्या हॉस्पिटलमध्ये आमचे माणसं विष पिऊन पडलेत, कुणी दगावलं तर कोण जबाबदार आहे? इथं नाही लागणार SIT, इथं नाही लागणार CID, इथं काही लागणार नाही. मारले जाणार आम्ही. गुलामीचं जीणं आमचं संपलं नाही.
आत्मसन्मान बाबासाहेबांनी सामाजिक न्यायातून दिला, पण त्याची अंमलबजावणी कोणी करत नाही. सामाजिक स्वातंत्र्य आमचं हिसकावून घेतलं जात आहे. राज्य सरकारने दखल घ्यावी, मुख्यमंत्र्यांनी दखल घ्यावी. एकनाथ शिंदेंनी विचारावं संजय शिरसाटांना की तुम्हाला जे सामाजिक न्यायमंत्री पद दिलं ते कशासाठी दिलंय? का या 75 दिवसात एकदाही त्या आंदोलनाला सामाजिक न्यायमंत्र्यांनी भेट दिली नाही? का त्यांचा प्रश्न मार्गी लावला नाही? सन्मान.